नमस्कार, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण झटपट पावट्याचा भात बनवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये हा भात तयार होतो. आपण ताजं वाटण बनवून हा भात बनवणार आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की असा मसाले भात बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. त्याआधी तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण भात कसं बनवायचं बघूया. मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 2 कांदे असे मोठे कट करून घेतलेत, कढीपत्त्याची पानं घेतलीत, एक छोटा टोमॅटोसुद्धा कट करून घेतला आहे. त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. कोथिंबीर आणि मुठभर शेंगदाणे घेतलेत आणि एक बटाटा असे साल काढून मी असे मोठ्या फोडी करून घेतल्यात. एक वाटी पावट्याचे दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. त्याबरोबर आपण थोडेसे खडे मसाले वापरणार आहे. एक तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. आता इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. आपण सगळ्यात आधी पावटा थोडासा भाजून घेणार आहे, त्यामुळे त्या भातामध्ये खूप छान चव लागते. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून आपण हे पावटा असं हलकेसे डाग पडेपर्यंत चांगला परतून घेणार आहे. 1-2 मिनिटच पावटा चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता असे या पद्धतीने याला चांगले असे डाग पडलेले आहेत. आता हा आपण काढून घेऊया. आता भात बनवायला घेऊया. आता मी इथे एक कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. आता अर्धा चमचा मोहरी घालायची आणि 1 चमचा जिरं घालायचे. ते चांगलं फुलल्यावर खडे मसाले यामध्ये घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचे. आता यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मी थोडासा असा मोठाच कट केलेला आहे, खूप जास्त बारीक कट नाही करायचं, नाही तर ते भातामध्ये पूर्ण गाळ होऊन जातं. आता कांदासुद्धा आपल्याला 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. फक्त मऊ पडेपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे, खूप असा कलर बदलेपर्यंत कांदा परतायचा नाही आहे. आता 2 मिनिटांनी कांदा चांगला परतून झाला आहे. यामध्ये आपण कढीपत्ता घालूया आणि त्याचबरोबर ही पेस्ट घालूया. असं ताजं वाटण करून घातल्यामुळे भाताला खूप छान चव येते. आता हे सुद्धा आपण चांगलं परतून घेऊया. हिरवी मिरची, लसूण, आल्याचा कच्चे वास जाईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालूया. तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित परतल्यावर यामध्ये बटाटा घालूया. यामध्ये तुम्ही दुसऱ्यासुद्धा भाज्या घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये पावटासुद्धा घालून घेऊया.
आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे मी अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर 2 चमचे गरम मसाला घातला. या जागी तुम्ही बिर्याणी मसालासुद्धा वापरू शकता किंवा तुमच्या घरातला कोणताही मसाला असेल तो सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा हा भात खूप छान होतो. आता सगळं व्यवस्थित परतल्यावर हे तांदूळ मी भिजत घातले होते ते पाण्यातून काढून यामध्ये घालूया. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचे. आपण तांदूळ भिजून घेतले त्यामुळे एकदम हलक्या हाताने मिक्स करायचे. आता त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचे. आता इथे ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतलं होतं, त्याच वाटीने मी 2 वाटी पाणी घालणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. या प्रमाणात पाणी घातल्यावर भात एकदम मोकळा तयार होतो. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये शेंगदाणे घातले. असे शेंगदाणे वरून घातल्यावर त्याची चव चांगली लागते. आता एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. कुकरला झाकण लावूया आणि आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे, वाफसुद्धा गेली. कुकर खोलून बघू शकता तुम्ही किती छान भात झालेला आहे. अगदी मऊसूत भात तयार झालेला आहे. असा चमच्याच्या साहाय्याने आपण मोकळा करून त्याच्यातली वाफ काढून टाकूया. आता त्यानंतर सर्वात शेवटी आपण कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी सगळ्यात शेवटी घातली ना की ती काळी पडत नाही आणि त्याची टेस्ट पण भातामध्ये चांगली उतरते. आता हा भात मोकळा करून घेऊन यावरती कोथिंबीर घालू आणि पुन्हा थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता तयार झाला आपला असा झटपट पावटे भात. तुम्हीसुद्धा हा एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.